तुम्ही आयकर भरता का? मग ही बातमी तुमच्यासाठी. आयकर विभागानं एक नवी सुविधा आणली आहे, ज्यात तुम्ही तुमचे आर्थिक व्यवहार तपासू शकता, त्यावर सूचना देऊ शकता. या सुविधेचा लाखो लोकांना फायदा होणार आहे. ही सुविधा आहे AIS म्हणजे ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट. या नव्या प्रणालीनुसार करदात्याला त्या स्टेटमेंटमध्ये एखाद्या व्यवहारात काही विसंगती आढळली तर तो तशा सूचना देऊ शकतो. त्यावर आर्थिक व्यवहार करणारा स्रोत कार्यवाही करेल आणि योग्य माहिती आयकर विभागाला पाठवेल. यामुळं झालेली चूक सुधारण्याची संधी करदात्याला मिळणार आहे. या सुविधेमुळे करदात्याच्या आर्थिक व्यवहारात आणखी पारदर्शकता येईल. तुम्ही तुमची सूचना कधी केली होती, त्यावर कधी उत्तर आलं, ही सगळी माहिती या ठिकाणी उपलब्ध असेल. याचा वापर करण्यासाठी तुम्हाला कंप्लायन्स पोर्टलवर ID आणि पासवर्डसह लॉग इन करून ॲन्युअल इन्फॉर्मेशन स्टेटमेंट सेक्शनमध्ये जात तुम्ही तुमच्या सूचना लिहू शकता.
Now and press the bell icon. Never miss an update.